Hello friends, moms kitchen equipments मध्ये आपलं स्वागत आहे. नमस्कार, मी शुभम शुक्ला. आपण आज घेऊन आला अं, भरपूर मशीन सांगितलं, डायमंड स्टोन डायमंड स्टोन आटा चक्की. याच्यामध्ये दोन मशीन घेऊन आला. ही आहे तीन एच पी, पाच H P single phase diamond stone आटा चक्की, चौदा इंची आहे. याच्यामध्ये आपण बघू शकता, याच्यामध्ये आपण जे मोटर लावत आहे तीन एच पी सिंगल फेज आणि पाच एच पी सिंगल फेज लावत आहे. याच्यामध्ये आपण मशीन मध्ये मोटर लावणार आहे पाच H P three phase motor आणि साडेसात एच पी आणि दहा एच पी ची मोटर. तर जसं मग आपण मोटर वापरला तसं तसं प्रोडक्शन वाढणार आहे. याच्यामध्ये एक्सेसरीज काय काय आहे, आपण एक्सेसरीज मध्ये आपण बघू शकता दोन बेल्ट, याच्यामध्ये दोन बेल्ट येणार आहे, मोटरची पुल्ली, मशीनची पुल्ली पुल्ली आणि ग्रीसिंग फिलिप आणि ही कॉटन बॅग ही मटेरियल येणार आहे. याच्यामध्ये जे येणार आहे सेम वर्किंग प्रीमियम क्वालिटीची बेल्ट आहे, याची पण प्रीमियम क्वालिटी आहे. मोटरची पुल्ली, मशीनची पुल्ली, ही ओपर कॅपॅसिटी आहे अठराशे पंचवीस केजी पर्यंत आहे. ही पन्नास केजीची ओपर कॅपॅसिटी आहे. क्वालिटी वाईज एकदम बेस्ट आहे. डायमंड स्टोन आटा चक्की जे आपण आज आता टाकी मारत आहे, टाकी मारायची बिलकुल गरज नाही. आपण घरी बसून आरामात मशीन मागवू शकता. फ्री सिर्फ फाय थाउजंड पे करा आणि बाकी डिलिव्हरीच्या टाइमला पेमेंट करा. ओके, तो क्वालिटी वाईज भरपूर मशीन चांगली आहे, आपण घरी बसून आपण मागवू शकतो. Thank you, take care. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा जे पण आटा चक्कीचे बिझनेस स्टार्ट करत आहे.